नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की श्री नृसिंह सरस्वती नौकेसहित गुप्त झाले आणि आता पुढे श्री नृसिंह सरस्वती गाणगापुरातून अदृश्य झाले आणि आंध्र प्रदेशातल्या श्रीशैल्य पर्वतावर अवतीर्ण झाले. श्री मल्लिकार्जुनांची ती पुण्यभूमी. गुप्तरूपात स्वामी वावरू लागले. त्यांचा जनसंपर्क पूर्णपणे तुटला. ते ब्रह्मानंदी समाधी लावून बसले. खूप काळ त्यांनी श्रीशैल्य पर्वतावर समाधी अवस्थेत वास्तव्य केले. त्यांच्या परमभक्तांनी अंतःकरणापासून त्यांचे स्मरण केले की आपल्या सर्वच भक्तांना ते सगुण दर्शन देऊ लागले. गाणगापुरात त्यांच्या पादुका आहेत. त्या पादुकांचे दर्शन घेऊन जे भक्त त्यांचे नित्य स्मरण करीत असत त्यांनासुद्धा ते सगुण दर्शन देऊ लागले. निज भक्त करती स्मरण तव तया देती दर्शन, पुण्यस्थान गाणगा भुवन साक्षात्कार तेथेही. भक्तांना श्री नृसिंह सरस्वतींचा साक्षात्कार प्रत्यही होऊ लागला. श्रीशैल्य पर्वतावर जनसंपर्की पूर्ण उदास होऊन समाधीतला ब्रह्मानंद भोगणारे स्वामी लोकांनी स्मरण केल्याबरोबर क्षणात त्यांच्यासमोर प्रगट होऊन दर्शन देऊ लागले. श्रीशैल्य पर्वतावर अनंत काळ समाधीत असताना लोक धर्मभ्रष्ट होऊन स्वैराचारी व्हायला लागले आहेत याची त्यांना जाणीव होत होती. अनेक पंथ अनेक मते निर्माण होऊन काही लोक पूर्णपणे नास्तिक होऊन दंभाने आयुष्य जगत आहेत. काही लोकांनी यवनांचे अनुकरण करायला सुरुवात केली आहे हे स्वामींना अंतर्ज्ञानाने कळत होते. परी सद्गुरु दयावंत अंतर्ज्ञाने कळता मात, विसर्जोनी समाधी त्वरित कर्दली वन सोडिती. स्वामींनी समाधी अवस्था विसर्जित करून लोकांच्या कल्याणासाठी ते उत्तरेच्या दिशेने निघाले. वाटेतल्या तीर्थस्थळांना भेटी देत लोकांच्या मनातली किल्मिषे दूर करीत बंगालच्या कालीमातेचे दर्शन घेत स्वामी गंगा काठावरल्या किनाऱ्याने भ्रमंती करू लागले. उत्तरेतल्या गंगेकाठच्या एका महाअरण्यात श्री नृसिंह सरस्वतींनी समाधी लावली. मंडळी, इथून पुढची कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि यापुढची कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी Samarth.